नमस्कार. बालभारती कथा विश्व. इयत्ता आठवीतील छान अशी कविता प्रकाशमान व्हा. प्रकाशमान व्हा. हिरा बनसोडे. हिरा गुलाबराव बनसोडे, जन्म 1939. नव्या पिढीतील कवयित्री. पौर्णिमा व फिर्याद हे त्यांचे दोन काव्यसंग्रह प्रसिद्ध झाले आहेत. समाजातील उपेक्षित घटक व स्त्रिया यांचे जिवंत अनुभव त्या आपल्या कवितेतून व्यक्त करतात. ही कविता फिर्याद या काव्यसंग्रहातून घेतली आहे. दारिद्र्य व दुःखमय जीवन जगणाऱ्या जनसामान्यांच्या जीवनातील अज्ञान, अंधकार नष्ट करण्यासाठी प्रकाशमान व्हा असा संदेश या कवितेतून दिला आहे. प्रकाशमान व्हा. त्या अंधाऱ्या प्रदेशात सूर्योदय घेऊन मी जात आहे. त्या अंधाऱ्या प्रदेशात सूर्योदय घेऊन मी जात आहे. केविलवाणे सूर्यास्त वळणावळणांवर खाली मान घालून उभे आहेत. केविलवाणे सूर्यास्त वळणावळणावर खाली मान घालून उभे आहेत, शरणागतासारखे. त्यांच्या निर्वासित आशा हद्दपार झाल्या होत्या शतकांपूर्वीच. त्यांच्या निर्वासित आशा हद्दपार झाल्या होत्या शतकांपूर्वीच. बहिष्कृत केले होते त्यांच्या जीवनाचे आनंदोत्सव. बहिष्कृत केले होते त्यांच्या जीवनाचे आनंदोत्सव. दोस्त हो, तुमच्या डोळ्यातील वाळवंट पुसून टाका, तिथे पेरायला आणल्यात मी. तुमच्या डोळ्यातील वाळवंट पुसून टाका, तिथे पेरायला आणल्यात मी. नवप्रेरणांच्या तेजस्वी बहरकळ्या धुवून टाका चेहऱ्यावरला भयग्रस्त अंधार. नवप्रेरणांच्या तेजस्वी बहरकळ्या धुवून टाका चेहऱ्यावरला भयग्रस्त अंधार. प्रकाशांचे दिवे आणलेत मी तुमच्यासाठी तुमच्या ऐतिहासिक शापांना. प्रकाशाचे दिवे आणलेत मी तुमच्यासाठी तुमच्या ऐतिहासिक शापांना. तुडवले मी वादळग्रस्त पावलांनी आणि बंधमुक्त केलेत तुमचे कोंडलेले श्वास. तुडवलेत मी वादळग्रस्त पावलांनी आणि बंधमुक्त केलेत तुमचे कोंडलेले श्वास. राजहंसांनो, राजहंसांनो, ओळखा तुमच्या तेजस्वी स्वरूपाला आणि लुटा तुमच्या फडफदार युक्तीचा विजय. ओळखा तुमच्या तेजस्वी रूपाला आणि लुटा तुमच्या तडफदार युक्तींचा विजय. दोस्तांनो, तुमच्यासाठी मी सूर्योदय आणलेत, प्रकाशमान व्हा, प्रकाशमान व्हा. तुमच्यासाठी मी सूर्योदय आणलेत, प्रकाशमान व्हा, प्रकाशमान व्हा.
कवयित्री हिरा बनसोडे यांनी प्रकाशमान व्हा या कवितेत आपल्याला खूप छान अशी माहिती दिली आहे. दारिद्र्य व दुःखमय जीवन जगणाऱ्या जनसामान्याच्या जीवनातील अज्ञान अंधकार नष्ट करण्यासाठी कवयित्री हिरा बनसोडे यांनी प्रकाशमान व्हा या कवितेतून आपल्याला छान असा संदेश दिला आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.